शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या सातबारा कोरा कोरा पायदळ यात्रा आज चौथ्या दिवशी खडतर टप्प्यात दाखल झाली. सलग तीन दिवस सुरू असलेल्या संततधार पावसात वळसा, लालखिंड, तिवरी या अडथळ्यांनी भरलेल्या मार्गावरून पायदळ यात्रा सुरू असताना खुद बच्चू कडू यांच्या पायाला खोल जखमा झाल्या. कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवण्याची विनंती केली, मात्र शेतकऱ्यांचा जखमा माझ्यापेक्षा खोल आहे, त्यामुळे थांबणे शक्य नाही असं म्हणत त्यांनी औषध लावून पट्टी बांधून पुन्हा मार्गक्रमण सुरू केलं. त्यांचा हा निर्धार पाहून अनेक कार्यकर्त्यांना अश्रू अनावर आले, पण सरकार अजूनही आपल्या एसी कॅबिनमधून बाहेर आलेले नाही, ही शर्मेची बाब आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, सातबारा कोरा करण्याची मागणी वर्षानुवर्ष प्रलंबित आहे. या लढ्याच्या निमित्ताने शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना भेट देत असताना अनेकांच्या डोळ्यातून अश्रू थांबेनासे झाले.
स्वातंत्र्य मिळालं त्यापासून शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही हो.
हा, बरोबर बरोबर.
आज जवळपास आपल्या यवतमाळ जिल्ह्यात किती आत्महत्या झाल्या?
हा, सगळ्यात जास्त आहे.
एकशे अठ्याहत्तर झाल्या ना यवतमाळ जिल्ह्यात.
हम्म.
पाचशे शहात्तर तर विदर्भात झाल्या समजा.
रोज एक होतो.
गावोगावी
आणि लोक म्हणते ते की आत्महत्या विनाकारण करत. मी एक शेतकरी आहे. मी आता वय झालं माझं, शेती करत नाही, पोरं करते, काही पुरत नाही भाऊ. शेतीला मालाला भाव पाहिजे, शेतीच्या मालाला भाव पाहिजे.
बरोबर आहे.
हे काय हो, हे काय देऊन राहिले? पीएम पीएम किसान योजना आणि हे योजना आणि ते योजना आणि काय नाही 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 स्वातंत्र्यापासून शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही.
त्याच्याचसाठी लढाई आहे ना. लोक पक्षा गिक्षात गुंतले राहते, बाहेर येत नाही. लोकांनी यायला नाही पाहिजे बाहेर.
हे बघा, शेतकरी जर जगला तर लोकशाही जगल. बच्चू भाऊ, तुम्हाला सांगतो, शेतकरी जगला तर लोकशाही जगल, नाही तर शे- लोकशाही खतम होईल या देशातली.
हम्म.
हे बाबासाहेब आंबेडकरचे वचन आहे. मी बंजारी आहे जातीनं.
बरोबर.
हो, त्यांना घाट हम तुम्हारे साथ है.
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो. आता सगळ्या जातीपाती धर्मातल्या पार्टीतल्या लोकांना एकत्र आले पाहिजे आणि तुम्ही चौदा तारखेला आंबोडला या.
नाही नाही, हो हो ना, यायला पाहिजे ना. पक्षाचं काय आहे, पक्षाचं काय याच्यात नाही.
हा हा,
हा, शेतकरी, शेतकऱ्याची अवलाद सगळेच आहे ना. तुम्ही आम्ही हे आमदार खासदार झाले ते का शेतकऱ्याचे पोरं नाहीत का?
बरोबर आहे.
मग हे ना, शेती शेतकऱ्यासाठी काहीतरी प्रश्न उपस्थित केला पाहिजे ना. आज आमच्या गावात नाही आहे बा, याच्या इथं अजून सोयाबीन तूर तशी पडून आहे.
हो हो.
हा मग चार हजार, साडेचार हजार काय उत्पन्न, उत्पन्नाच्या आधारावर काय भाव मिळून आला हो? खर्च किती होऊन आला शेतकऱ्याचा?
विकलीच नाही का सोयाबीन?
मग विकलंच नाही ना, तसेच पडून आहे शेत- शेतकऱ्याचे जे सधन शेतकरी आहे.
नाही, सोयाबीन. तुरीचे भाव चालू आहे. डाऊन झाली का जरा?
मग मग आज घरचंच बी पेरलं लोकांना आमच्या गावात पूर्ण.
सगळं भरतो, पूर्ण लोक भरतो.
हो, मग काय करणार आहे?
काय पैसाच नाही काय.
काय नियोजनच नाही शेतकऱ्यासाठी. तुम्ही एक भाव जरा बच्चू भाऊ, शपथ.
तुमचा आशीर्वाद राहू दे.
हो, तुम्ही एक भाव करा.
परंतु राज्य सरकारच्या मंत्र्यांना अजूनही प्रतिक्रिया द्यावीशी वाटलेली नाही. हे केवळ निष्काळजीपणाच नव्हे, तर निर्ढवलेपणाचं लक्षण आहे. मातीत चालणाऱ्या गरीब शेतकऱ्यांचे दुःख माझ्या पायांच्या जखमेंपेक्षा खोल आहे. हा लढा शेवटच्या श्वासापर्यंत सुरूच राहणार. हा लढा केवळ प्रवास नाही, तर राज्य सरकारच्या बेपर्वाई विरोधात सुरू असलेला क्रांतिकारी एल्गार आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही तर संघर्षाचा वणवा संपूर्ण महाराष्ट्रभर पेटेल.